सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेल्या मुंबई महापालिकेच्या बेस्ट पतपेढीचा निकाल समोर आला. या निवडणुकीत ठाकरे ब्रँडचा पुरता धुव्वा उडाला. एकवीस जागांसाठी झालेल्या निवडणुकीत ठाकरेंचे सर्व उमेदवार पराभूत झाले. शशांक राव यांच्या पॅनलचे सर्वाधिक चौदा उमेदवार विजयी झाले. महायुतीच्या सहकार समृद्धी पॅनलचे सात उमेदवार ही निवडणूक जिंकले. यंदाच्या बेस्ट पतपेढी निवडणुकीच्या निमित्तानं पहिल्यांदाच uddhav thackeray आणि raj thackeray यांचे पक्ष एकत्र आले होते. ठाकरे ब्रँड म्हणून निवडणुकीत प्रचंड गाजावाजा झाला. मात्र बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरेंना भोपळाही फोडता आला नाही. ठाकरे बंधूंच्या या दारुण पराभवावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ब्रँडचा बँड वाजवण्याचं काम जनता करत असते असं म्हणत एकनाथ शिंदेंनी ठाकरे बंधूंवर निशाणा साधला. जे काम करतात त्यांना जनता पुढे नेणार, जे घरी बसतात त्यांना लोक घरी बसवतात. सर्व स्पीड ब्रेकर काढून टाकले आम्ही, त्याचं काम वेगाने सुरू आहे. ही निवडणूक बॅलेटवर झाली, इथे काय बोलणार? इतर राज्याच्या निवडणुका जिंकतात तेव्हा ईव्हीएम निवडणूक आयोग चांगलं. बेस्ट पतपेढीच्या या निवडणुका बॅलेटवर होत्या, आता इथे काय बोलणार? त्यांनी योजनेत खोडा घालण्याचा प्रयत्न केला, पण लाडक्या बहिणींनी त्यांना जोडा दाखवला. आता ब्रँडचं बँड वाजवायचं काम जनता करत असते. जनता ही सर्वात महत्वाची आहे, ती ठरवत असते. त्यांनी जे ठरवलं ते आता झालं, असं एकनाथ शिंदे हसत हसत म्हणाले.
महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलेलं आहे की जे काम करणार त्यांना पुढे न्यायचं, जे घरी बसणार त्यांना घरी बसवायचं. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की लोकांना विकास पाहिजे, लोकांना कल्याणकारी राज्य पाहिजे आणि लोकांना काम करणारे लोक पाहिजे. ब्रँडचा बँड वाजवण्याचं काम जनता करत असते, हे सर्व सामान्य जनता जनार्दनाच्या हातात असतं आणि त्यामुळे कोणी काही म्हटलं तरी सुद्धा शेवटी जनता ही सर्वात महत्त्वाची आहे आणि जनता ठरवत असते आणि म्हणून जनतेने जे ठरवलं ते आतापर्यंत झालं आहे.